नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. बरेच जण अळूवडी करताना रोल करता येत नाही, त्यामुळे कंटाळा करतात. तर आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने जरी पहिल्यांदा जरी वडी बनवत असाल तरी अगदी परफेक्ट होईल अशी साधी सोपी पद्धतीने अळूची वडी कशी तयार करायची ते बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे नक्की बघा. त्यासाठी इथे मी 8 ते 9 अळूची पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि या पद्धतीने त्याचे वरचे जे जाड देठ असतात ते कापून लाटण्याने थोडेसे लाटून घेतलेले आहेत, जेणेकरून alu chi vadi करताना ही पानं फाटणार नाही. आता आपण ही बाजूला ठेवून घेऊया आणि यासाठी लागणारे एक छोटंसं वाटण तयार करून घेऊया. इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये 1 टीस्पून जिरं, 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या, 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या सर्व आपण काढून घेऊया. यामध्येच आपण एक मूठभर कोथिंबीर काढून घेऊया आणि यामध्ये थोडंसं पाणी घालून याचं बारीक वाटण तयार करून घेऊया. इथे आपलं वाटण वाटून तयार झालेलं आहे. आता आपण हे बाजूला ठेवून घेऊया. इथे मी एका बाउलमध्ये 2 कप इतकं बेसन घेतलेलं आहे. यामध्ये मी पाव कप इतकं तांदळाचे पीठ काढून घेते. याने आपली alu chi vadi छान कुरकुरीत आणि खमंग होते. यामध्येच आपण जे तयार केलेलं वाटण आहे ते काढून घेणार आहोत. हे बघा, इथे मी सर्व वाटण काढून घेतलेलं आहे. यामध्येच आपण काढून घेणार आहोत अर्धा टीस्पून हळद, चिमूटभर हिंग, चवीपुरतं मीठ आणि 1 टीस्पून लाल तिखट घेतलेला आहे. आपण इथे वाटणामध्ये हिरव्या मिरच्यांचा देखील वापर केलेला आहे, त्यामुळे तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त यामध्ये काढून घेऊ शकता. आता हे सर्व जिन्नस आपण यावरती काढून घेतलेले आहेत. यामध्येच मी धने आणि जिरेची पावडर अर्धा टीस्पून इतकी काढून घेते. 1 टेबलस्पून इतका गूळ मी 1 चमचाभर पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. तर हे पाणी सुद्धा आपल्याला यावरती काढून घ्यायचं आहे. त्याचबरोबर इथे मी चिंचेचा कोळ घेतलेला आहे 1 टेबलस्पून. पानं आपली थोडीशी खाजवतात, त्यामुळे आपल्याला यामध्ये चिंचेचा कोळ काढून घ्यायचा आहे. चिंच वापरायची नसेल तर तुम्ही 1 लिंबाचा रस यामध्ये काढून घेऊ शकता. यामध्येच मी 1 टीस्पून इतके सफेद तीळ काढून घेते. आतमध्ये असतील तर चवीला खूप छान लागतात. आता आपण हे सुरुवातीला चमच्याने मिक्स करून घेणार आहोत. मिक्सरच्याच भांड्यात मी थोडंसं पाणी काढून घेतलेलं आहे, ते पाणी मी यामध्ये काढून घेते. आता आपल्याला हे पीठ अगदी सरसरीत भिजवून घ्यायचं आहे. खूप जास्त घट्ट नाही आणि खूप जास्त पातळ नाही. हे बघा, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
हे बघा, इथे आपलं पीठ व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. एवढं आपण घट्टसर हे पीठ भिजवून घेतलेलं आहे. खूप जास्त पातळ नाही आणि खूप जास्त घट्ट नाही, अगदी पानाला व्यवस्थित लागलं जाईल असं आपण हे पीठ तयार करून घेतलेलं आहे. आपण यामध्ये हिरवं वाटण टाकले त्यामुळे कलर तुम्हाला हा असा दिसतोय. आता आपण हे बाजूला ठेवून घेऊया. ज्या चाळणीमध्ये आपण पातोडी वाफवून घेणार आहोत त्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तर इथे मी तेल घेतलेलं आहे. या पद्धतीने व्यवस्थित सर्व बाजूला आपण तेल लावून घेणार आहोत. साईडने सुद्धा लावून घ्यायचं आहे. हे बघा, व्यवस्थित सर्व बाजूने आपण इथे तेल लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला एक आळूचं पान घ्यायचं आहे आणि या पद्धतीने चाळणीमध्ये ठेवून घ्यायचं आहे. आणि आपण जे पीठ तयार करून घेतलेलं आहे ते पीठ आपल्याला थोडं थोडं करून या पद्धतीने पानांवरती लावून घ्यायचं आहे. आता आपण हे पान असं दुमडून घेऊया आणि वरच्या बाजूने सुद्धा थोडंसं पीठ असं लावून घेऊया. हे बघा, पहिल्या पानाला आपण व्यवस्थित सर्व बाजूने पीठ लावून घेतलेलं आहे. आता यावरती आपल्याला दुसरं पान ठेवून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने आपण हे दुसरं पान यावरती ठेवून थोडंसं प्रेस करून घ्यायचं, जेणेकरून आपण जे खाली पीठ लावलंय त्याने हे पान व्यवस्थित चिकटलं जाईल आणि आपल्याला पीठ लावायला अगदी सोपं पडेल. हे बघा, दुसऱ्या पानाला सुद्धा आपण व्यवस्थित पीठ लावून घेतलेलं आहे. आता हे पान आपल्याला दुमडून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने पीठ लावून घ्यायचं आहे. हे जे बाजू आहे ही सुद्धा आपल्याला अशी दुमटून घ्यायची आहे. चौकोनी आकारामध्ये आपण हे पीठ व्यवस्थित असं लावून घेणार आहोत. इकडचं पान सुद्धा असं फोल्ड करून घेणार आहोत.
याच पद्धतीने आपण एक एक पानं यावरती ठेवून या पद्धतीने पीठ लावून घेऊया. इथे आपण सर्व वडीच्या पानांना व्यवस्थित पीठ लावून घेतलेलं आहे. आता आपले जे थोडेसे तीळ उरलेले ना ते आपल्याला वरती या पद्धतीने असे काढून घ्यायचे आहेत. त्यामुळे वडीला दिसायला खूप छान दिसतात. थोडेसे असे प्रेस करून घेऊया. आता आपल्याला ही वडी वाफवून घ्यायची आहे. तर स्टीमरमध्ये मी पाणी गरम करून घेतलेलं आहे. तर ही चाळणी आता आपण स्टीमरमध्ये ठेवून घेणार आहोत. स्टीमरमध्ये आता आपण हे ठेवून घेऊया आणि मीडियम गॅसवरती 15 मिनिटांसाठी छान वडी वाफवून घेऊया. गॅस इथे आपल्याला मीडियम करून घ्यायचा आहे. alu chi vadi आपण 15 मिनिटांसाठी वाफवून घेतली आहे. त्यानंतर आपण ही पूर्णपणे थंड करून घेतलेली आहे. आता आपण ही कट करून घेणार आहोत. आता आपण वडी कट करून घेऊया. इथे आपली alu chi vadi cut करून तयार झालेली आहे. हे बघा, मस्त पदर सुटलेले आहेत. आता आपण ही तळून घेणार आहोत. गॅसवरती पॅनमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे. गॅस बारीक करून घेऊया आणि एक एक करून वडी तेलामध्ये सोडून घेऊया. इथे मी काही वड्या तेलामध्ये सोडून घेतलेल्या आहेत. गॅस मीडियम करून घेतलेला आहे. मीडियम गॅसवरती दोन्ही बाजूने छान खरपूस होईपर्यंत आपण वड्या तळून घेणार आहोत. इथे आपल्या वड्या तळून तयार झालेल्या आहेत. आता आपण लगेचच ह्या काढून घेऊया. इथे मी एका चाळणीवरती ह्या सर्व वड्या काढून घेते आणि याच पद्धतीने उर्वरित सर्व तळून घेते. तर अशा प्रकारे इथे आपली खमंग व खुसखुशीत alu chi vadi बनून तयार झालेली आहे. अगदी वेगळी पद्धत आहे, त्यामुळे या पद्धतीने एकदा तरी अळूवडी घरी नक्की करून बघा व ती कशी झाली आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Poojas Recipesला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.